आपल्या यूट्यूब फॅमिलीला काय चाललं आहे? बरे आहेत का? मी पण बरी आहे, पण बरी पण नाही आहे. तर बनवते जेवण, फक्त डाळ भात बनवते आता आणि शेंगदाण्याची चटणी बनवली बनवते. शेंगदाणे भाजून घेते, बघा मिरच्या भाजून घेतल्या, लसूण भाजून घेतलं. आणि तब्येत बरी नसल्यामुळं मग आज एक पण व्हिडिओ नाही आला, सकाळपासून टाकला नाही, इच्छाच नाही झाली माझी, तब्येत बरी नाही त्याच्यामुळं. तर थोडा आराम केला आणि फ्रेश झाले, चहा वगैरे घेतला. म्हटलं चला थोडंसं काहीतरी बनवावं, तर बनवते. तर भात केला आहे थोडासा, भात केला. तर मला चला सकाळपासून एक पण व्हिडिओ नाही, मग चला टाकावं आपलं एक व्हिडिओ. पण इच्छाच नाही झाली आज माझी सकाळपासून व्हिडिओ टाकायची. चक्कर वगैरे येते, माझं डोकं दुखतं आहे आणि पोट पण दुखतं आहे. त्याच्यामुळे जाऊन त्या सगळ्या संध्याकाळी आता थोडंसं बोलावं, पाच मिनटाचा काढावा व्हिडिओ एखादा, त्याच्यामुळं काढते. आता शेंगदाणे वगैरे भाजून झाले तर आता चटणी वाटून घेते आणि डाळीला तडका द्यायचा आहे, बस झालं. आणि बाहेर पाऊस पडतोय, सकाळपासून आज पाऊस आहे, सकाळपासून आज पाऊस पडतोय बाहेर, आता सध्याला पण चालू आहे. तर चला आपण चटणी वाटून घेते आणि डाळीला तडका देऊन देते. हे बघा डाळ वगैरे झाली मस्तपैकी, तडका दिला डाळीला. तुरीची डाळ बनवली, कोथिंबीर टाकली वरून. इकडं शेंगदाण्याची चटणी बनवली बघा थोडीशी. इकडं भात भात नाही सॉरी भात इकडे ठेवला, इकडं चणे टाकले भिजायला गरम पाण्यामध्ये. भात बनवला दाखवते, हे इथं भात इकडे ठेवलाय. आणि गरम पाणी केलंय मगामध्ये प्यायला. तर आज काय साधं सोपं जेवण बनवलं आहे आणि व्हिडिओ काही लय मोठा नाही करणार, तब्येत बरी नसल्यामुळं नाही जमलं व्हिडिओ टाकायला. आराम घेतला व्हिडिओ टाकायला, म्हटलं नको आता तरी टाकते एक, तब्येत बरी नसल्यामुळं. तर चला उद्या आता आपले रोजचे रोज व्हिडिओ येतील, दिवसात आपले दोन तरी टाकणार. तर नक्की सपोर्ट करा, सपोर्ट राहू द्या तुमचा. आणि कसे वाटते व्हिडिओ नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला ठेवते, पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू आता.